आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात बाललैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असून बदलापूर येथील घटनेनंतर राज्यातील सर्व शासकीय आणि खासगी शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे निर्देश शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिले आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं पालिकेच्या सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आणि आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशी मागणी समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. सध्या विविध देशांमध्ये मंकी पॉक्स या विषाणूजन्य आजाराचा संसर्ग वाढत आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, दिल्ली यांनी संसर्गाचा वेग आणि तीव्रता कमी करण्याच्या अनुषंगानं वेळीच प्रतिबंध, सर्वेक्षण, नियंत्रणाबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना आरोग्य विभागांना दिल्या आहेत. त्याअंतर्गत हिंगोली जिल्ह्यात आरोग्य विभागाच्या वतीनं प्रतिबंध सर्वेक्षण मोहीम राबवण्यात येणार असून या आजाराविषयी नागरिकांमध्ये जनजागृतीसह विविध उपाययोजना करण्यात येणार आहेत, अशी माहिती आरोग्य विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्राध्यापक कृष्ण कुमार सिंह यांनी 21 ऑगस्ट 2024 रोजी दिल्ली इथं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यासोबत बैठक घेतली आणि विश्वविद्यालयाच्या योजनांवर चर्चा केली. या चर्चेत प्रामुख्यानं रिद्धपूर अमरावतीमध्ये संचालित विश्वविद्यालयाचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मराठी भाषा आणि तत्वज्ञान अध्ययन केंद्र आणि इतर प्रकल्पांचा समावेश होता. बैठकीत विश्वविद्यालयाचे कुलसचिव प्राध्यापक आनंद पाटील आणि विश्वविद्यालयाच्या रिद्धपूर केंद्राला सहकार्य करून त्याला सुव्यवस्थित स्वरूप देण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या राजापेठ अमरावती येथील महानुभाव आश्रमाचे कुलाचार्य मोहनबाबा कारंजेकरही उपस्थित होते. गेल्या फेब्रुवारी आणि एप्रिलमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या तडाख्यात पिकांचं नुकसान झालेल्या अकोला जिल्ह्यातल्या 27,680 शेतकऱ्यांसाठी शासनामार्फत 54 कोटी 55 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. त्या अनुषंगानं अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या याद्या ई पंचनामा पोर्टलवर भरण्याचं काम 14 ऑगस्टपासून महसूल प्रशासनामार्फत सुरू करण्यात आलं असून हे काम पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. राज्य शासनानं सन 2024-2025 या वर्षाचा अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडर्सचं पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सिलेंडरच्या लाभासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील लाभार्थींनी आपलं KYC करून घेणं आवश्यक आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.